नमस्कार. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचं नाव आहे तिचं ते पवित्र प्रेम, भाग एक. अर्पणाची टायपिंगचे एक्झाम होऊन सुट्ट्या लागल्या. जानेवारीचा महिना होता. पंधरा जानेवारीला तिला मकर संक्रांतीचा रॉंग नंबरवरून मेसेज आला, अगदी आज्ञावाचक शब्दात. तिनेही विश केलं, कारण तो दिवसच आनंदाचा होता. रॉंग नंबरवरून मेसेज आला असला तरी तिने सुद्धा रिप्लाय दिला, कारण ती साध्या, सरळ, मनमिळाऊ आणि कुणाचंही मन न दुखवणारी होती. एक महिन्यानंतर त्याच नंबरवरून एक मेसेज आला, Hi, how are you? Arpana कामात असल्यामुळे तिने संध्याकाळी रिप्लाय दिला, I am fine. आपण? समोरून, ठीक आहे. आपण मला ओळखता का? समोरून, नाही. माझी चुलत बहीण अमेरिकेला गेली, तिचं समजून तुम्हाला मेसेज केला त्यावेळी. अर्पणा, okay, bye. समोरून, गुड नाईट, कारण ती वेळ रात्रीचे दहा वाजले होते. Good night. एक महिन्यानंतर परत त्याच नंबरवरून एक मेसेज आला, हाय, मला आपल्यासोबत थोडंसं बोलायचं आहे. अर्पणा ही पूर्ण दिवस घरच्या कामात बिझी असल्यामुळे तिचे रिप्लाय हे कधीही बहुतेक रात्रीच जातात, आठ नऊच्या दरम्यान. अर्पणा, बोला, आपलं नाव? मला आपल्यासोबत मैत्री करायची आहे. सॉरी सर, मी आपल्यासोबत मैत्री नाही करू शकत. मी आपल्याला ओळखत नाही. आपलं नाव, आपलं गाव, आपण कोण, आपण कुठून, सध्या काय करताय, मला काहीच माहीत नाही. आणि मैत्री? Sorry sir, thanks, sorry, bye. Please ma'am, please. तुम्हाला जर असं वाटलं की नाही, मी मैत्रीच्या नात्याचं मिसयूज करतोय असं जर वाटलं तर तुम्ही त्या क्षणी मैत्री तोडू शकता. अर्पणा तर तयार झाली. ओके, ठीक आहे, बोला, तुमचं नाव? सर, तुम्हाला माझ्यासोबत बोलायचं आहे तर बोलू शकता, बट मी माझी इन्फॉर्मेशन नाही देऊ शकत.
तुम्हाला प्लीज मॅम, ॲटलिस्ट तुमचं नाव तर सांगूच शकता. ठीक आहे, त्याआधी तुमचं नाव? अर्णव. सरनेम जाधव, गाव सातारा. तुमचं सध्याचं काम? कॉलेज आणि शेतीवाडीची कामं बघतोय. वा सर, तुम्ही तर खूप चांगलं काम करताय. लेट झालंय, गुड नाईट. समोरून गुड नाईट. आपलं नाव प्लीज? अर्पणा. Thanks. या काही दिवसांमध्ये दोघंही आपापल्या कामात गुंतलेली. दोन महिन्यांनी परत अर्णवने कॉल केला, मेसेज केला. काय गं अर्पणा, खूप बिझी ना? खूप बिझी असतेस का गं? एक मेसेजसुद्धा नाही केलास तो. अरे हां, जरा कामात होती. तुम्ही? अगं खरं सांगू, मी पण खूप कामात होतो. अर्पणा, ओके. मग कशी चाललीत आपली कामं? बरी? अगं पण कधी कधी थोडंसं थकायला होतं. अर्पणा मस्करीत म्हणाली. आपण यंग आहात सर, तरीसुद्धा थकताय? काय अर्णव? हो ग, तो स्मितहास्य करत म्हणाला. Okay, sorry. हो, कळाली मला तुझी मस्करी. मी झोपतो आता, मला आजही जरा थकवा आलाय आणि झोपही येते खूप. Good night. Good night. पंधरा दिवस उलटले. एक दिवस अर्णव मेसेज करतो, कशी आहेस? काय चाललंय सध्या? अर्पणा, मला तुझ्यासोबत कॉलवर बोलायचंय. आपण एवढे बोललोय पण कॉलवर कधीच नाही बोललोय. एवढ्या सुंदर मुलीसोबत, गालातल्या गालात हसत म्हणाला. अर्पणाला खूप हसायला आलं. ती हसतच म्हणाली, हो का? कारण ती खूप सुंदरही नव्हती आणि कुरूपही नव्हती. ती जशी होती तशीच स्वतःला खूप आवडत होती. ती अर्णवला म्हणाली, हो कर, एखाद्या दिवशी. पण मी जर बिझी असेल तर कदाचितच कॉल रिसीव्ह करू शकणार नाही.
पंधरा दिवसानंतर अर्णवने कॉल केला, परंतु अर्पणा कामात असल्यामुळे रिसीव्ह करणे शक्य झाले नाही. तिने रात्री आठच्या दरम्यान कॉल केला अर्णवला. अर्णवने रिसीव्ह केला. काय अर्पणा, फार बिझी ना? नाही, थोडीशी. आईबाबांच्या कामात मदत करावी लागते थोडीशी. मग? असंच अर्णवने त्याच्या कॉलेजच्या आठवणी काढल्या. त्यांच्या त्या काही आठवणीवरून खूप दोघंजण हसले सुद्धा. बोलता बोलता कसा अर्धा तास झाला काय समजलंच नाही. उशीर झालाय, मी कॉल ठेवते. अर्णव, हो, पण कॉलवर कधी कधी बोलत जा. अर्पणा, मनाला जरा बरं वाटतंय ग, मनाचा थकवा कमी झाल्यासारखं वाटतंय. ठीक आहे. काही दिवसामध्ये मेसेजवर इकडचं तिकडचं बोलणं होतं. एक महिन्यानंतर अर्णव बोलतो, थोडा वेळ अशाच कामाबद्दल बोलून झाल्यावर, अर्पणा, एक गोष्ट सांगू का? हां बोल. मला तू खूप आवडतेस. खरंच का? कारण तिला हे खरं वाटतच नव्हतं. तिला फक्त आमची फ्रेंडशिप आहे आणि मुलगा मुलगी भेद न करता ती एका मैत्रिणीसारखं त्याला समजत असे. असंच दोघंजण एक दीड महिन्यामध्ये बोलायचे, एकमेकांची विचारपूस करायचे. अर्णवला एखाद्या वेळेस काही गोष्टी शेअर करायला वाटल्या तर तो आठवणीने करतो. एक वर्षानंतर अर्णवने कार घेतली. तो खूप प्राऊड फील करत होता. अर्पणा सहज बोलली, काय मग, पार्टी तरी भेटणार आहे की नाही? पार्टी? पार्टी तर मला द्यावीच लागेल. अर्णव, मला पार्टी तुझ्याकडून हवी. माझ्याकडून का? तुझ्या बेस्ट फ्रेंडने कार घेतली आहे ना म्हणून. ती मस्करीत म्हणाली, बेस्ट फ्रेंड? बेस्ट फ्रेंडकडनं पार्टी घ्यायची असते, द्यायची नसते. पार्टी कुणाकडून द्यायची असते? भावाकडून किंवा नवऱ्याकडून. सध्या मला तुझ्याकडनं पार्टी हवी, मग मी तुझाच नवरा असेन, बट मला पार्टी तुझ्याकडूनच हवी आहे. एवढ्या आनंदाच्या क्षणी काही बोलून त्याचं मन दुखवायचं नव्हतं, म्हणून ती बोलली, ठीक आहे, जेव्हा असशील तेव्हा नक्कीच भेटेल. अर्णवला हे ते ऐकून जरा बरं वाटलं. एक महिन्यानंतर अर्णव अर्णवने मेसेज केला, कशी आहेस, कुठे आहेस? अर्पणा काही कामानिमित्त बाहेर गेलेली होत गेलेली होती. ती म्हणाली, मी जरा बाहेर आहे, जरा काम होतं म्हणून. ठीक आहे, अर्णव म्हणाला. अर्णव, अर्पणा अर्पणा, हां बोल. माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय दुसरीचा विचारच करू शकत नाही. अर्पणा, अर्णव अर्णव, आपली किती छान फ्रेंडशिप आहे. आपली फ्रेंडशिप आहे तशीच ठेवू. तू दुसरी बघ ना, तुला खूप सुंदर आणि माझ्यापेक्षा चांगली बायको भेटेल. तू ट्राय तर कर. अर्णवने कॉल केला त्याच दिवशी संध्याकाळच्या तीनच्या दरम्यान. पण अर्पणा ही कामात असल्यामुळे तिने काही कॉल रिसीव्ह केले नाही. संध्याकाळी तीन कॉल येऊन गेले, परंतु अर्पणा कामात असल्यामुळे रिसीव्ह करणे शक्य झाले नाही. संध्याकाळी अर्पणाने अर्णवचे तीन मॅस मिस कॉल बघून त्याला संध्याकाळी कॉल केला. त्याने रिसीव्ह नाही केला. अर्पणा जरा टेन्शनमध्येच आली. तीन मिस कॉल आणि आता कॉलही रिसीव्ह नाही करत. काही प्रॉब्लेम तर नाही झालं असेल ना? अर्पणा टेन्शनमध्ये आली. आपली कामं आटपली आणि दहाच्या दरम्यान रात्री बेडवर पडली. आज तिचा अभ्यासातही लक्ष लागत नाही. साडेदहाच्या दरम्यान अर्णवने कॉल केला. अर्पणाने रिसीव्ह केला. त्याचा आवाज जरा इतर वेळेस बोलतो त्याच्यापेक्षा जरा वेगळा होता. हळूहळू बोलणं सुरू झालं. तो रडण्याच्या आवाजातच बोलतोय आणि तो रडतही होता हे अर्पणाला चांगलंच समजलं. तिला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. अर्पणा, मी तुझ्यासोबत कधी कधी वेड्यासारखं वागतो ना, बोलतोय. सॉरी, पण मी काय करू, माझ्याकडनं ते नकळत बोललं जातं.
आता हे सगळं न बोलण्याचा प्रयत्न करीन, पण तू माझ्यासोबत मैत्री तोडू नकोस. अर्पणाला खूप वाईट वाटलं, कारण आजपर्यंत एकाही व्यक्तीला मी शब्दाने सुद्धा दुखवलं नाही आणि मी ह्याला रडवलं. हा माझ्यामुळे रडतोय, ती मनातच विचार करते. अर्पणा काय झालंय? अर्पणा काय झालंय सांगशील का? का असं लहान मुलासारखं का रडतोयस? जेवण केलंस की नाही? का काय झालंय? तो हुंदका देत म्हणाला, मला तुझी खूप आठवण येते. मला तू माझ्यापासून लांब जाते आहेस असं फील होतं. मला तूच हवी आहेस. फ्युचरमध्ये बायको म्हणून मला तूच हवी आहेस. मला तूच प्रोमि मला तू प्रॉमिस कर, मी तुझी आहे म्हणून. अर्पणा, अरे पण आपल्याला अजून आपापले गोल अचीव करायचेत. अर्णव रडक्या आवाजातच, प्लीज प्रिये, मला फक्त प्रॉमिस हवंय. हो, मला गोल अचीव करायला टाइम लागेल. मला फक्त प्रॉमिस कर मी तुझी आहे म्हणून. मी का एवढी मेहनत करू? मी सध्या कष्ट करतोय माझी फॅमिली आणि होणाऱ्या बायकोसाठीच ना. जर तीच साथ सोडेल तर काय करू मी ते ड्रीम कंप्लीट करून? अर्पणाला हे सगळं ऐकून तिला काय शब्दच सुचेना, कारण अर्णवच्या ते रडक्या आवाजात तिला बोलणं ऐकून. हो, जर आपल्या दोघांच्या फॅमिलीला काय प्रॉब्लेम नसेल तर मी तुझीच असेन. तेव्हा कुठे हळूहळू अर्णवने स्वतःला सावरलं. त्यांचं हे बोलणं बोलणं समजवणं सग जवळजवळ एक तास होऊन पंधरा एक मिनिटं झाली होती. अर्पणा, खूप उशीर झालाय, जाऊन आधी जेवण कर आणि नंतर झोप. अर्णव, हो, पण मला अजून खूप बोलायचं होतं. हवं तर उद्या बोलू. माझ्यासाठी तर एवढं कर ना. माझ्यावर प्रेम करतोस ना? माझ्यावर? हो अर्णव, हो खूप. अर्पणा, मग जा आधी फ्रेश हो आणि जेवण कर. अर्णव शिशकण्याच्या आवाजातच बोलला. हो.